व्हायरल व्हायरल झालं पाहिजे, व्हायरल झालं पाहिजे. माटुंग्याचा इंटरनेट हँग झालं पाहिजे आज. आपण सरकारला सांगून अजून 4 टॉवर लावायला सांगू. व्हायरल झालं पाहिजे. मी मंचावर बोलवतो gashmeermahajani आणि amrutakhanvilkar. मी आमची चिऊताई amrutakhanvilkar हिला मी विनंती करतो की या गाण्याबद्दलचा तुझा अनुभव इथे येऊन तुला कसं वाटलं आणि तुला काय मुलांना आवाहन करावं असं वाटतं?
या रुईयामध्ये येऊन कोणाला चांगलं नाही वाटत, नाही का? आणि आता हे आपलंच कॉलेज झालंय, हो की नाही मंजू प्रसाद, हो की नाही? हां, तर इकडे मयंकसाठी एकदा जोरदार टाळ्या. मला तो दिसत नाहीये. अरे देवा, केसांच्या मागे लपलाय तो. <laughs> माऊ, thank you so much, I love you. काय सांगू, चिऊताईचा अखंड एक्सपिरियन्स कमाल होता. एकतर घरातली मंडळी म्हणजे प्रसाद, मंजू, स्वप्नील, संजय मेमाणे यांनी हे गाणं जेव्हा ऑफर केलं, मी म्हटलं जर दुसरं कोणी दिसलं मला तर तुम्ही बघा मी तुमचं काय करते. आणि त्याचबरोबर माझ्या भावासोबत मला इकडे <laughs> डान्स करायला मिळाला. आणि खरंच आम्ही दोघं भाऊच आहोत, तो मला मुलगी समजत नाही.
ह्या गाण्याच्या वेळेस तरी नको बोलायला ना.
हा.
ह्या गाण्या म्हणजे मी तुला पप्पी वगैरे घेतली का मी तुझी असं पकडून तिकडे? ते आठवेल त्यांना युट्यूबवर गाणं पाहताना की हे भाऊ बहीण काय करतात म्हणून.
अच्छा. नाही नाही शिशी, असं काहीतरी बोलू ना कॉलेजमध्ये. पण यार धमाल आली. आणि चिऊताई तुम्हाला कशी वाटली जरा ऐकू दे.
हॉट.
आणि आपला शाना कौवा इकडे आलाय. शाना कौवा, तुम्हाला कसं वाटतंय?
ओरडा ओरडा, कावळ्याचे आवाज काढा. तिला चिवताई बनवण्याकरता मला जबरदस्ती शाणा कव्वा बनवून टाकलं तुम्ही, पण I am very glad and very happy about it. मला अमृताबरोबर एक आयटम नंबर किंवा एक रोमॅन्टिक नंबर करायचाच होता. आम्ही दोघं झलक दिखलाजामध्ये सोबत होतो, पण त्यावेळेस आम्ही सेलिब्रिटी कंटेस्टंट्स असल्यामुळे आम्हाला एकत्र नाचायची संधी नाही मिळाली. आणि ह्या गाण्याचं मी स्वप्नील, प्रसाद, मंजू तुम्हाला सांगू इच्छितो की जे कोणी गाण्याचं थोडंफार कट्स वगैरे बघतायत किंवा जेव्हा ऐकलं त्यांनी, तेव्हा the first reaction I am getting from the industry की thank God, म्हणजे आत्तापर्यंत कोणी हा विचार का नाही केला की ह्या दोघांना एकत्र आणू एका गाण्याकरता. तो तुम्ही विचार केला त्याकरता खूप खूप धन्यवाद. आणि मित्रा, तुझं नाव काय रे? अजय.
अजय कांबळे,
अजय कांबळे.
कारण तू इथे सरकारला सांगून 4 टॉवर लावण्याचं, माझं सरकारमध्ये काही काम असेल तर मी तुला फोन करीन नक्की. हं? तेवढं फक्त माझा अर्ज मंजूर करून घ्या.
प्लीज प्लीज, प्रसाद सर माझ्या ओळखीचे.
नाही पण thank you so much की तुम्ही आम्हाला हे स्टेज उपलब्ध करून दिलं. सगळ्या फॅकल्टीचे, सगळ्या प्रिन्सिपल मॅमचे आणि सगळ्या टीचर्सचे खरंच मनापासून आभार मानते मी. एकतर इकडे परीक्षा वगैरे सुरू आहे, त्यात मी आणि गश्मीर असे वगैरे कॉलेज.
मी आणि गश्मीर नाही, फक्त तू करत होतीस. मी तुला आवरत होतो की अमू आत्ता पेपर लिहितायत, शांत शांत.
ओ ओके ओके, हां तर ठीक आहे, ओके मीच. आणि thank you so much यार, तुम्ही एवढ्या संख्येत इथे आलात आणि I hope की चिऊताई हे गाणं तुम्हाला आवडेल आणि गशू आणि माझी जोडी तुम्हाला आवडेल. बस, बाकी काय, सुशीला-सुजित हा चित्रपट लवकरच चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे, तेव्हा तो पहा. That's it.
I think ही सुद्धा एक आगळी वेगळी जोडी पहिल्यांदा येते सुशीला सुजितमध्ये. पहिल्यांदा या गाण्यात आमची जोडी आहे, पण चित्रपटात सुद्धा I think Swapnil आणि sonalikulkarni ही जोडी पहिल्यांदा झळकणार आहे. त्यांच्याकरता एक जोरदार एकदा टाळ्या होऊन जाऊ दे. ऑल the best brother, आणि may you do the best with this film. God bless you all. Thank you.
Thank you.
धन्यवाद मित्रा.
Thank you, thank you. मी मंचावर सुशीला सुजितच्या अख्ख्या टीमला बोलवतो. Please please please.